ज्यांची पहिली कविता अवघ्या चौदाव्या वर्षी बाल सन्मित्र पत्रात छापून आली, त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. ऐंशी वर्षांहून अधिक काळ कथा, कविता, कादंबरी, ललित लेखन, व्यक्तिचित्रण, आत्मचरित्र, चरित्र, नाटक, बालसाहित्य अशा वैविध्यपूर्ण साहित्य प्रकारात ताकदीनं आणि विलक्षण अनुभूतीनं वावरत असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे मधू मंगेश कर्णिक. इतका मोठा काळ लिहित्या राहिलेल्या या सर्जक हातांचं गौरव करणं हे तमाम मराठी जनांचं आद्य कर्तव्यच. त्यामुळेच विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं दिला जाणारा पहिला वहिला साहित्य भूषण पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक मधू मंगेश कर्णिक यांना जाहीर करण्यात आलाय. मराठी भाषा साता समुद्रापार नेण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं मराठीच्या जागतिक स्तराबद्दल विचारमंथन होताना मराठीतल्या आशयघन प्रतिभेचा जागतिक सन्मान याच मंचावरून होतोय. बहुअंगी लेखनासोबत मराठी साहित्य चळवळीसाठी त्यांनी कार्यकर्ता बनून केलेली साहित्य सेवा ही विशेष उल्लेखनीय आहे. मधुभाईंच्या याच चतुरस्त्र व्यक्तिमत्वाबद्दल त्यांचा विश्व मराठी संमेलनात साहित्य भूषण या पुरस्कारानं सन्मान करून त्यांचा गौरव करण्यात येणार आहे.